नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वासिंद पश्चिमेत न्यू आयडियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी वासिंद पश्चिम येथील न्यू आयडियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारतीमध्ये 79 स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8:30 वाजता संस्थेचे चेअरमन व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांत भोईर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भारत माता की जय या घोषणांनी शाळेचा परिसर दुमदुमून गेला. ध्वजारोहणानंतर प्राचार्य श्री अरुण भोईर व उपप्राचार्य सौ नीलम जाधव यांनी ध्वजाला मानवंदना देत कार्यक्रमाची सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, गीते व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या सोहळ्यास सामाजिक कार्यकर्ते अनंता शेलार, अनंत लगड, उबाठाचे गुरुनाथजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोहर सासे, मुकेश दामोदरे, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, उद्योजक दत्ता ठाकरे, संजय पाटील, पोलीस पाटील संध्या उबाळे, प्रशांत ठाकरे यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुष्पगुच्छ देऊन सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ स्नेहा कांबळे व सौ नीता ठाकरे यांनी केले. सर्व शिक्षकवृंद व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशासाठी विशेष मेहनत घेतली. आपल्या प्रास्ताविक भाषणात प्राचार्य अरुण भोईर यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ व मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. तसेच उपस्थित मान्यवर, शिक्षक व कर्मचाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. indianews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
अतिशय जल्लोषात साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे चेअरमन, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांतजी भोईर साहेब या ठिकाणी आज कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आजचा हा कार्यक्रम खरोखरच विविध रंगी कार्यक्रम आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीने साजरा करण्यात आला. भक्तिमय देशभक्तीपर वातावरणात हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झालेला आहे. आज मी या कार्यक्रमानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वांनी अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचा 100% प्रयत्न करायचा आहे. कोणत्याही विद्यार्थी कोणत्याही व्यसनाच्या अधीन जाणार नाही याची आपण सर्वांनी शपथ घ्यायची आज. आणि मोबाईल पासून देखील जेवढं जास्तीत जास्त दूर होता येईल, जेवढं मोबाईल टाळता येईल तेवढं प्रयत्न करायचे आहे. कारण आपलं शरीर हे खूप अनमोल आहे आणि परमेश्वराने आपल्याला हा जो देह दिलेला आहे तो मोफत दिलेला आहे आणि त्या देहाची किंमत तुम्ही टिकवून ठेवायची आहे. त्यासाठी व्यसनांपासून दूर राहा. मोबाईल हे देखील एक व्यसन आहे, त्यापासून देखील दूर राहा. एवढंच आज 15 ऑगस्टच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला संदेश देऊ इच्छितो आणि माझ्या सर्व शिक्षक वृंदांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि माझ्या सर्व विद्यार्थ्यांना मी 15 ऑगस्टच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.